नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. अगदी झटपट आणि छान अशी टेस्टी अशी नवीन पद्धतीने शिमला मिरचीची भाजी नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट होणारी आणि डब्याला पटकन बनवून देता येईल अशी ही शिमला मिरचीची मोठ्या मिरचींची भाजी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. त्यासाठी मी ह्या मिरच्या घेतल्या आहे, उभ्या ह्या मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या आपण आता कट करून घेणार आहोत. 4 मिरच्या घेतल्या आहे, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि आता ह्या मी मोठ्या मोठ्या कट करून घेणार आहे. तुम्हाला आवडेल तशा शेपच्या तुम्ही कट करून घेऊ शकता, गोलाकार सुद्धा कट करून घेऊ शकता किंवा असे उभे काप करून घेऊ शकता. तर मी या पद्धतीने असे हे काप करून घेतलेले आहे. संपूर्ण मिरच्या स्वच्छ धुवून आणि त्याचीही या पद्धतीने मोठे मोठे काप करून घ्यायचे आहे. बिया जर जास्त तिखट नको असेल तर ह्या बिया थोड्याशा बाजूला काढून घ्यायच्या आहे. त्याच्यामधला बीचा जो पार्ट असतो मिरचीचा तो बाजूला काढून घ्यायचा आहे आणि ह्या मिरच्या असे या पद्धतीने कट करून घ्यायच्या आहे. तर इथे माझ्या संपूर्ण मिरच्या कट करून झाल्या आहे आणि आता इथे एक वाटी हरभरा डाळ मी 4 ते 5 तास भिजत घालून घेतलेली आहे. आता ही हरभरा डाळ मी मिक्सर जारमध्ये घालून घेणार आहे आणि पाणी न घालता ही हरभरा डाळ निथरून घालून घ्यायची आहे. यामध्ये आता 2 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या मी घालून घेतलेल्या आहेत त्या डाळीमध्येच. यानंतर 1 चमचा जिरा ओवा घालून घेतलेला आहे, धणे घातलेले आहे आणि आता ह्याचं छान असं वाटण करून घेणार आहे. वाटण करून घ्यायचं आहे, पाणी न घालता डाळीचं वाटण करून घेतलेलं आहे. थोडीशी जाडसर अशी ही भरड आपली करून घेतलेली आहे. आता ही संपूर्ण भरड मी एका वाटीत काढून घेते आहे. ही भरड घालून आपण छान प्रकारे आता ही मिरचीची भाजी बनवणार आहोत. तर कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचे आहे. साधारणतः 1 चमचा तेल घातलेला आहे. तेल छान गरम झाल्यानंतर चमचाभर मोहरी घालायची आहे. मोहरी संपूर्ण तडतडू द्यायची आहे, छान फुटू द्यायची आहे, म्हणजे फोडणी छान बसते. तर मी 1 चमचा मोहरी घालून घेतली आहे 1 चमचा तेलामध्ये आणि संपूर्ण तेल मोहरी फुटू दिली आहे. यानंतर 1 चमचा जिरे, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने मी घालून घेतलेली आहे. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घातल्यानंतर आता यामध्ये आपण फोडणी करून घेणार आहोत. तर यामध्येच आता वाटून घेतलेली हिरवी मिरची 1 चमचा घातली आहे. यामध्ये लाल तिखट घालायचं नाहीये, हिंग घातलेला आहे चवीनुसार, चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि 1 चमचा हळद पावडर घालून घेतलेली आहे. हळद पावडर घातल्यानंतर आता ह्यामध्ये आपण ह्या चिरून घेतलेल्या मिरच्या परतून घेणार आहोत. तर ह्या संपूर्ण मिरच्या 1-2 मिनिटासाठी परतून घ्यायच्या आहे. कट करून घेतलेल्या आहे ह्या मिरच्या आपण परतून घेणार आहोत.
मिरच्या छान परतून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालून थोड्या हलक्याशा मऊ होईपर्यंत आपल्याला ह्या मिरच्या परतून घ्यायच्या आहे. मिरच्या 2 मिनिटं परतून झाल्यानंतर आपण जे काही डाळीचं वाटण करून घेतलं होतं ते यामध्ये घालून असे एकजीव करून घ्यायचं आहे, संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याला आपण छान अशी वाफ देऊन घेणार आहोत. म्हणजे हे अगदी छान असं शिजलं जातं, मिरची पण शिजली जाते आणि आपण जे काही वाटण घालून घेतलेलं आहे डाळीचं तेही शिजलं जातं आणि अतिशय टेस्टी असं मोकळं सुटसुटीत होईपर्यंत आपण याला वाफही देऊन घेणार आहोत. चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून याला छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे आणि थोडंसं मॉइश्चर कमी होईपर्यंत डाळीचं आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. तर साधारणतः 7 ते 8 मिनिटं आपल्याला मंद आचेवरती आपल्याला हे वाफ देऊन घ्यायचं आहे. 7 ते 8 तासासाठी मंद आचेवर वाफ देऊन झाल्यानंतर अगदी मोकळं सुटसुटीत हे तयार होतं आणि पूर्ण शिमला मिरची शिजली जाते. थोडीशी वरतून कोथिंबीर घालून घ्यायची आहे गार्निशिंगसाठी आणि अशी अगदी झटपट आपली ही मिरचीची भाजी तयार झाली आहे. तर मंडळी, तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि अशाच छान नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.